नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पालकमंत्री केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान पाटण येथे संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी सर्व टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झालेत. आणि मित्रांनो, आजच्या मैदानात दशामिंद केसरी bakasur कारुंडेकरांचा चिक्या हा पायरा झाला होता. गट क्रमांक 36मध्ये तास क्रमांक 3वरून या गाडीने खुला असा गटपास केला होता. त्याच्यानंतर मित्रांनो, गाडी पुन्हा एकदा मित्रांनो पब्लिकने लागली होती. bakasurची गाडी मित्रांनो आपण बघतोय 4-5 मैदानात पब्लिकनेच लागते. आज गाडी लागली होती सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1वरून काटाकीर मित्रांनो लढत झाली आहे सेमीमध्ये. मित्रांनो, नंद्या विरुद्ध bakasur एक मैत्रीपूर्ण लढत झाली मित्रांनो. दोन्ही गाड्या जबरदस्त पाळल्या, परंतु मित्रांनो शेवटी निकाल घेतला तो bakasur आणि चिक्याने आणि गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. तसेच मित्रांनो, नंद्या आणि नंद्यासोबत जो नंदी होता तो सुद्धा मित्रांनो जबरदस्त पळाला. एक मैत्रीपूर्ण आणि काटाकीर लढत बघायला भेटली. आणि मित्रांनो, आज कडेने पळून bakasur फायनलसाठी पात्र झाला आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. थोड्याच वेळात आपला पंचमिंद केसरी सर्जा सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 5वरून पालताना दिसेल. धन्यवाद.